नमस्कार सर्वांना, जय शिवराय आणि हॅपी संडे. आता वाजलेत स सकाळचे साडेनऊ. आत्ता तर आम्ही उठ मी उठली आहे, आम्ही नाही, मी उठली आहे, बाकीचे झोपलेत. आणि असं झालेलं आहे की आता खरं पटापटा सगळं आवरायचं. तुम्ही माझ्या मागे बघत असाल की आपला डेकोरेशनचं पण काम किती राहिलेलं आहे ॲक्च्युली. आणि आम्ही मस्त झोपा काढतोय. संडे मंडे आम्हाला काही घेणं देणं पडलेलं नस नसतं. आता मी एक काम करणार आहे, माझी बघा अजून आंघोळ पण झालेली नाही आहे. आता पाणी ठेवते आंघोळीला पटकन, कारण की आत्ता आवरे आवरेपर्यंत अकरा वाजतील. परत आता हे जे अर्धवट राहिलेले ते पूर्ण करण्यासाठी अजून सामान आणायला जायचं आहे. लाज वाटते बोलायला, पण करणार काय, कारण की रोजचं रुटीन इतकं बिझी असतं ना, तर काय करावं ते कळत नाही. तर चला आता आपण काय काय करतोय मी तुम्हाला दाखवते, व्लॉग कंटिन्यू करा. सकाळी उठल्यापासून खूप कामं असतात, जसं भांडी लावणे, चहा बनवणं, परत थोडीफार चहाची भांडी घासणं. आता तर अजून मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मला पाणी ठेवायचं आहे. मी पाणी ठेवते, पटकन आंघोळ करते, दादाला उठवते, दादाची आंघोळ व्हायची आहे, नाश्ता पाणी व्हायचं आहे आणि मग आपल्याला पूर्ण आवरून परत बाहेर जायचं आहे. बाहेरून आल्यावर प्रमोशनचे व्हिडिओ आहेत, शॉर्ट व्हिडिओ करायचे आहेत, तसंच आपल्याला बरंच अजून काम करायचं आहे. तर चला आपण ते करू आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा, मी तयार होऊन बसली आहे कधीपासून. आर्यन दादा गेला आहे, त्याचं ते मोबाईलचं काही काम पडलं होतं, ते का ॲक्च्युली काहीतरी अपडेट करायचं होतं आणि तो आयफोन अपडेट करायचं म्हटलं तर लय डोक्याचं काम आहे. आणि मग तो काय करतो ते अपडेट, जसं त्याचा तो पहिला मोबाईल फुटला, त्याच्यानंतर हा मोबाईल खराब झाला, म्हणून तेव्हापासून तो काय करतो ते दुकानदाराकडेच जातो आणि अपडेट करून घेतो फोन. तर आता तो येतो, हे बघा मी वेटच करते, त्याचं सगळं आवरून बसलेली आहे, तो आला की फक्त निघायचं आहे. आणि खरं तर आता बाहेर जायची पण इच्छा संपली माझी, पण आता जाणं पण गरजेचं आहे, जायला पण लागणार आहे. आणि त्यात एक प्रॉब्लेम असा झाला आहे, सिलेंडर संपला आहे. आता ते पण आज संडे असल्यामुळे काका म्हटले उद्या आणून देतोय सिलेंडर, तर काकांची उद्यापर्यंत वाट बघायला लागणार आहे. आणि आजचा काही विषय नाही आहे, कारण आज आम्ही हॉटेलमध्येच खाऊन पिऊन ये येणारे दोन्ही टायमाला, कारण आता प्रश्नच नाही आहे. तसं तर म्हटलं ना, जर आमच्या शेजारपाजारी कोणाला कळलं ना जरी की बाबा सिलेंडर संपलाय, तर ते काय करतात, त्यांचा जो स्पेअर सिलेंडर असतो ना तो आणून टाकतात आमच्याकडे. तसं काही विषय नाही आहे. पण म्हटलं आता काय, आज संडेच आहे, बाहेरच चाललो आहे तर बाहेरच खाऊन पिऊन येऊ, मग उद्या सकाळी तर सिलेंडर येतोच आहे, तोपर्यंत बघू. काही विषय नाही आहे सिलेंडरचा, कारण की कसं आहे माहिती का, जरी इथे कोणाला कळलं ना की माझं सिलेंडर गेलं आहे तर लगेच आणून टाकतील, असा काही विषय नाही आहे की आता मग दिवसभर कळणार काय काय, इतरांसारखं काही विषय नसतो माझ्याकडे. लगेच कुठल्याही काहीही प्रॉब्लेम इथे कोणालाही कोणालाही होऊ देत, इथे काही प्रॉब्लेम मलाच नाही, शेजारी अजून कोणाला पण होऊ देत, तर आम्ही एकमेकांना लगेच मदत करायला जातो. त्यामुळे सिलेंडरचा तर विषयच नाही आहे माझा. पण आता बाहेर चाललो आहे तर म्हटलं चला बाहेरच जेवण करू, सगळं करून येऊ. पण अजून आर्यन दादा आलेला नाही आहे.
बारा वाजलेले आहेत आणि त्याचा अजून पत्ता नाही आहे. तर तो आला की लगेच निघणार आहे. फायनली आर्यन दादा खाली आलाय आणि बघा मी लिफ्टमधून चालली आहे खाली. आणि आता चला जाऊया. फायनली आहे बघा आर्यन दादा आलाय आणि निघालोय आता सिटीत जायला. आता चला सिटीत जातो आणि व्लॉग कंटिन्यू करू. बापरे, कसं काय रे आता आतमध्ये सिटीत आलोय पण खूप गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. आणि आता असं वाटायला लागलंय की नाही का उगाच आता आलो आपण, उद्या यायला पाहिजे होतं, कारण आज संडे असल्यामुळे खूप प्रचंड गर्दी आणि सगळे आलेत खरेदीला आणि सगळीकडे नुसते गणपतीच्या डेकोरेशनची खरेदी दिसतीये. तर चला तुम्हाला दाखवते. पुण्यात बघा डेकोरेशनची खरेदी किती जोरात असते. दमून भाग दमून भागून आलो बाबा एकदाचे घरी. हे बघा आलो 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 आलो.
आलो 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 आलो.
आणि आ बघा आले आले आमची मंडळी पण हजर आहे आपल्या घरी. आले की चालू. इतकं दमलोय, बघत असेल माझा चेहरा कसा झालाय, असलं दमल्यासारखं झालंय ना सगळं. भरपूर खरेदी केली आहे, खूप दमलोय. आता चेंज वगैरे करणार, थोडंसं चहा वगैरे पिणार, मस्तपैकी आमच्या पिल्लांसोबत गप्पा मारणार आणि मग नंतर आपलं डेकोरेशन कंप्लीट करणार. तर चला आता हा व्लॉग इथेच एंड करते आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.